या दहा कारणांमुळे घरात गरीबी येते, लक्ष्मीचा वास राहत नाही. तर नंबर एक, पहिला आणि महत्त्वाचं कारण म्हणजे आपण घरामध्ये रोज कांदे आणि लसूण वापरत असतो, पण बऱ्याचदा कांदा आणि लसूणाचे छिलके आपण घरातच ठेवतो. यामुळे केतुदोष निर्माण होतो. कांदे आणि लसणाचा संबंध थेट केतूशी आहे. त्यामुळे घरात मोठ्या समस्या निर्माण उत्पन्न होतात. पैसा येत नाही किंवा आलेला पैसा टिकत नाही. तर ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. झाडू खरेदी करताना तो गुरुवारी कधीही करू नये, कारण हा दिवस भगवान श्री विष्णूंना समर्पित आहे. आलेला दिवस दिवशी म्हणजेच गुरुवारच्या दिवशी कटाक्षाने टाळावे. तीन, रात्रीच्या वेळी म्हणजेच सूर्यास्त झाल्यानंतर तुमच्याकडे कधी कोणी काही मागायला आले तर काही वस्तू वगळून आपण त्या व्यक्तीला नकार देऊ नये. आपल्याला शक्य तेवढी मदत नक्की करावी. आता यामध्ये काही अपवाद गोष्टी आहेत, काही अपवाद वस्तू आहेत, तर त्या रात्रीच्या वेळी कोणालाही द्यायच्या नसतात. जर त्या आपल्याला कोणी मागितल्या तर त्यांना आपण नकारही देऊ नये. आपल्याला शक्य तेवढी त्यांची मदत करावी. आता त्यामध्ये काही अपवाद आहेत, काही गोष्टी आहेत. जर कोणी रात्रीच्या वेळी आपल्याला मागितल्या तर त्या द्यायच्या नसतात आणि त्या वस्तू म्हणजे मीठ, दूध आणि दही या तीन वस्तू रात्रीच्या वेळी म्हणजे सूर्यास्तानंतर कधीही देऊ नयेत. चार, स्मशानभूमीत खूप मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा असते, त्यामुळे दोष निर्माण होतात. तिथे असताना कधीही हसू नये किंवा खिदळू नये. यामुळे घरातून कधीही न जाणारी दारिद्रता त्या माणसाच्या घरी येते. पाच, कोणत्याही व्यक्तीचं कधीच मन दुखवू नका, कारण एका व्यक् एखाद्या व्यक्तीच्या मनासारखं जर आपण वागलो नाही तर ती व्यक्ती आपल्या मनातून पूर्णपणे आपल्याला मनातून शिव्या श्राप देत राहते आणि त्याच्यामुळे आपल्यामध्ये खूप मोठे दोष निर्मिती होते. शिवाय त्यामुळे आपली प्रगतीही होत नाही. आपली कार्य कोणतेही कार्य असेल तर ते सिद्धीस जात नाही, लयास जात नाही आणि त्यामुळे आपल्या नातेवाईकांशी चुकीचं वागणे टाळावे.
सहा. तुटलेले केस घरामध्ये किमान अठरा दिवसानंतर ठेवू नका. त्या तुटलेल्या केसांमुळे घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, नेगेटिव्हिटी एक तयार होते. त्यामुळे तुटलेले केस, गळालेले केस हे घरामध्ये कधीही ठेवू नका. सात. घरामध्ये तुटलेल्या फुटलेल्या वस्तू ठेवू नका. मुलांची खेळणी, काचेच्या वस्तू या वस्तूंमुळे घरामध्ये दोष निर्मिती होतो. आठ. घरातील स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्या. घर जवळ घर जर स्वच्छ असेल तर तेथे नक्की लक्ष्मी नांदते. घराच्या मुख्य द्वारा दरवाजासमोर कधीही कचरा नसावा. उंबरठा सदैव साफसुथरा ठेवावा. कचरा असल्यास तो साफ करावा. नऊ. तुटलेल्या फुटलेल्या वस्तू वापरू नयेत. यामुळे खूप मोठा तोटा होत असतो. दुसऱ्यांनी वापरलेल्या वस्तू आपण कधीच वापरायच्या नाहीत. आपण पाच दहा रुपयांच्या मोहापोटी त्या वस्तू आपण नवीन घेत नाहीत आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदत नाही. घराच्या मुख्य दरवाजासमोर कचरा कधीच नसावा. कचरा असल्यास तो साफ करावा. दहा. वस्त्र परिधान करताना डाव्या हाताने किंवा डाव्या पायाने परिधान करू नये. नेहमी उजव्या हाताने आणि उजव्या पायानेच वस्त्र परिधान करावेत. हाच नियम चपलांमध्ये चप्पलमध्ये देखील लागू होतो. तर तुटलेल्या नेहमी उजव्या.